डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या वतीनं एकशे बत्तीस तेहतीस केव्ही घारगाव उपकेंद्र ते हिवरगाव पावसा तेहतीस अकरा केव्ही उपकेंद्रापर्यंत नवीन तेहतीस केव्ही उच्चदाब वाहिनी कार्यान्वित केली गेली. तिचं लोकार्पण आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालं. या उपकेंद्राअंतर्गत येणाऱ्या अनेक गावांचा आता विजेचा प्रश्न मार्गी लागणार आहे. या कार्यक्रमासाठी हिवरगाव पावसाचे सरपंच सुभाष गडाख, सुजाता दवंगे, काशीनाथ पावसे, अशोकराव कानवडे, अण्णासाहेब काळे, नितीन रहाणे, बाळासाहेब शेटे, महेश मांडेकर, गणेश दवंगे, योगेश घोगरे, संजय भालेराव, सोमनाथ भालेराव, सोपान दवंगे, भाऊसाहेब पावसे, चंद्रशेखर गडाख, महावितरणचे अभियंता खैरनार आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाळासाहेब शेटे यांनी केलं. अभियंता खैरनार, सरपंच सुभाष गडाख यांनीही आपापली मनोगतं व्यक्त केली आहेत.
अमोलभाऊ खताळ यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गेल्या चाळीस वर्ष या ठिकाणी आमच्या गावासाठी काहीच काम नव्हतं, पण गेल्या आता एक वर्ष सुद्धा अमोलभाऊंना आमदार होऊन पूर्ण झाले नाही. नुसता कामांचा धडाका चालू, पूर्ण तालुक्यामध्ये कामांचा नुसता उद्घाटन आणि नुसता धडाका चालू आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, सर्वांचे आभार मानतो.
प्रचंड अडचणीचा सामना लोकांना, या कॉन्ट्रॅक्टरना आणि एम एस सी बीच्या लोकांना झाला आणि आज असंख्य अडचणीचा सामना करून ही लाईन पूर्णत्वास जात आहे. आम्हाला वेळोवेळी अमोल भाऊंना फोन करावा लागायचा की भाऊ लाईट नाही, लोक ओरडत आहेत, पण आज इथून पुढं अशी ओरड या निमित्ताने होणार नाही. या निमित्ताने मी आपल्या हिवरगाव पावसासाठी महायुती सरकारच्या काळात तसेच अमोल भाऊंच्या कार्यकाळामध्ये जी काही कामं झाली ती या ठिकाणी निश्चितच आपल्या सर्वांना सांगावी लागते. त्यामध्ये आपल्या या घारगाव ते हिवरगाव पावसा उपकेंद्रामध्ये तेहतीस केवीची जी लाईन झाली आहे या लाईनची अंदाजे किंमत एक कोटी सत्तावन्न लाख आहे. तसेच आपले अमोल भाऊ आमदार होऊन या ठिकाणी सहा सात महिने झाले, तर त्यांनी प्रथमच आपल्या गावाला निधी दिला. तर आमदार निधीमधून आपले राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकासाठी अमोल भाऊंनी नऊ लाख रुपयाचा निधी दिला.
या चाळीस वर्षामध्ये सावरगावमध्ये जो विकास नव्हता तो सहा महिन्यातच अमोल भाऊंच्या कार्यकाळात झालेला आहे. सावरगावमध्ये साडेसहा कोटीचा रस्ता, अडतीस लाखाचं शे पाण्याचं जे बंधारा आहे त्याच्यासाठी अस्तरीकरण अडतीस लाख रुपये आलेले आहे. आणि ह्या अधिवेशनामध्ये जो जे अधिवेशन आपण आजपर्यंत चाळीस वर्षात कधीच पाहिलं नव्हतं की संगमनेर तालुक्याचा आवाज उठला. अमोल भाऊंनी सहा महिन्यातच चमत्कार करून दाखवला की सुकेवाडी असेल अशा गावांचा जो प्रलंबित प्रश्न होता आणि ज्या गावात लोकांना अडचणी निर्माण होत होत्या तो प्रश्न विधानसभेत मांडला आणि मंजूर सुद्धा करून घेतला. सुकेवाडीसाठी ज्या गावांच्या मंदिराच्या जमिनी गेल्या होत्या त्यांचा उताराच तयार झाला. असा आमदार आपल्याला होणे नाही. आपण या आमदाराच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभं राहायचंय. जी ताकद आपण आता हा पंचवीस लाख रुपये ग्रामपंचायतीला सुद्धा आताच मंजूर झालेली, म्हणजे चाळीस वर्ष जे आम्हाला मी बोललो होतो साहेब, चाळीस वर्ष ज्या सावरगावला जाताना जेवढा जेवढे खड्डे जेवढे दिवस आहे, तो शब्द आजही मला आठवतो की चाळीस वर्षात जेवढे दिवस आहे तेवढेच खड्डे सावरगावच्या रस्त्याला आहे. तेच काम अमोलभाऊ झाल्या झाल्याच मंजूर झालं. साडेसहा कोटीचा रस्ता आज चालू झालेला आहे.
केंद्र ते तेहतीस ऑब्लिक अकरा के व्ही हिवरगाव पावसा लाईनचं उद्घाटन आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. आपला अमूल्य वेळ खर्च करून आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल प्रथमतः आपल्या सर्वांचं स्वागत. अमोल भाऊंनी बऱ्याचशा समस्यांचं निराकरण या ठिकाणी केलेलं आहे. जाता जाता मी त्यांना एकच विनंती करतो की सोलर प्रोजेक्ट जर या ठिकाणी राबवता आला तर अधिक सोयीस्कर आणि भरपूर विद्युत पुरवठा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होईल आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये ज्या विजेच्या बाबतीमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या बऱ्याचशा प्रमाणात सुटण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल आणि म्हणून सोलर प्रोजेक्ट राबवण्याचा प्रयत्न करावा अशी ग्रामस्थांच्या वतीनं मी भाऊंना विनंती करतो.
एक सात आठ महिन्यापूर्वी एक मोर्चा हे लोकांनी आणला होता. मी इथं आलो होतो आणि त्यांचा भीषण प्रश्न होता, खरंच होता. व्होल्टेज मिळेना, लाईट चालेना. ह्या लाईनीचं काम सुरू झालं, खूप अडचणी आला. आमदार साहेबांनी विचारलं की लाईनीचं काम का होत नाही? मग तो आर ओ डब्ल्यू प्रॉब्लेम त्यांच्या समोर आम्ही सांगितलं की असे असे प्रॉब्लेम आहे. तीन ठिकाणी आर ओ डब्ल्यू प्रॉब्लेम होते. खताळ साहेबांनी आमच्या समोर फोन केले, त्याचं निराकरण केलं आणि ती लाईनीचं आता काम पूर्णत्वावर आलं. लाईन पूर्ण झाली, चार्ज होते, ते मोर्चामध्ये बोललो होतो आम्ही की आम्ही करू काम. आमदार साहेबांच्या मदतीने ती लाईन पूर्ण झालेली आहे आणि आता चालू पण होती आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे. या लाईनीमुळे हे जे जवळचे सावरगाव तर हिवरगाव पावसा हे जवळचे जे आठ दहा गाव आहेत त्यांना ह्या विद्युत दाबाने चांगल्या विद्युत दाबाने त्यांना हे होणार आहे, विद्युत सप्लाय मिळणार आहे. अर्बनवरचा लोड कमी होणार आहे, टिपिंग कमी होतील, बऱ्याच गोष्टींचा ह्या फीडर प्रमाणे फीडरमुळे फायदा होणार आहे. आणि सोबत आता फीडर बायफर्केशनचं पण काम चालू आहे. आपण फीडर्सचे वगैरे तुकडे करणार आहोत, काम चालू आहे. काम चालू दोन तीन चार महिने पाच महिन्यामध्ये भरपूर काही कामं ह्या सबस्टेशनच्या अंतर्गत होऊन चांगलं काम होणार आहे.
संगमनेर तालुक्यातील विविध विकास कामांसाठी महायुती सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून मोठी विकास कामं सुरू झाली आहेत आणि अनेक कामं पूर्ण होऊन त्यांचं लोकार्पणही झालंय. हिवरगाव पावसा गावालाही मोठ्या प्रमाणावर निधी दिलाय. येथील अनेक रस्ते, देवगड खंडोबा मंदिरासाठी निधी उपलब्ध करून दिलाय असं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. तर सर्वांना बरोबर घेऊन ही विकास कामं सुरू आहेत असंही त्यांनी म्हटलंय.
आता या सदर वाहिनीमुळे हिवरगाव पावसा असेल, देवगाव असेल, या दोन सबस्टेशन अंतर्गत आपलं हिवरगाव पावसा येतं, झोळे येतं, सावरगाव तळ, चन्नापुरी, रायतवाडी, देवगाव, शिरापूर, निमगाव टेंभी, पिंपळगाव माता, खानगाव इतर वाड्या वस्तींना पुरेशा दाबाने विद्युत पुरवठा होणार आहे. म्हणजे तुमची तक्रार राहती, लाईट आली गेली आली गेली. आता काही वेळेस तर काय होत होतं सांगता लोक, आपले कार्यक्रम लागले किंवा विरोधकाचा कार्यक्रम असला का लाईट बंद करायला सांगितलं जायची. लाईट जात असल नसल माहित नाही, पण लाईट बंद करायला सांगितलं जायची. आता काही तसे प्रकार, त्यांचा कार्यक्रम असला तरी आपल्या सूचना लाईट चालू राहून द्या. त्यांना काय घासा कोरडा पडेपर्यंत काय ओरडायचं तेवढं ओरडून द्या. तुम्ही सांगितलंच, मिरवणुकीला जर अठरा माणसं होते त्यावरून त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. काम करताना मी केलं मी केलं मी केलं हे न म्हणता आम्ही केलं, महायुती सरकारच्या माध्यमातून केलं आणि ग्रामस्थांना बरोबर घेऊन केलं, ही काम करण्याची आपण पद्धत ठेवली आहे. तर वरील गावांमध्ये जे छोटंफार लाईटीचे समस्या होत्या या सुद्धा लवकरच सुटतील. यामुळे अजून एक होईल का पद्मानगरचं जे सबस्टेशन होतं शहरातील, तर तिथं सुद्धा लोड सारखा राहायचा. आता त्या भागातील सुद्धा थोडा विजेचा प्रश्न बऱ्यापैकी खंडित होण्याचं प्रमाण थांबल आणि तुमच्या पंचक्रोशीत सुद्धा ज्या अपेक्षेने हे काम झालंय ते सुद्धा थांबल.
अतिशय चांगल्या पद्धतीने आपण एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांचं व त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. का याच्यावर मात करून ज्यावेळेस कामाची माहिती घेत होतो त्यावेळेस अडवणारे कोण होते याचे नाव बी तुम्हाला माहिती आहेत. फक्त चांगलं विकासाचं काम पूर्ण झालं नाही पाहिजे यासाठी दोन चार जणांना पुढं काढायचं आणि पोल लावून नका देऊ, लाईन जाऊन नका देऊ, अशा प्रकारचा सुद्धा परिणाम विकृतीपणाचा कळस या तालुक्यामध्ये गावामध्ये दाखवण्याचा काही प्रयत्न केला. आज आपल्या माध्यमातून घारगाव ते हिवरगाव पावसा तेहतीस केवीची लाईन आली. आमदार निधीतून राजे उमाजीराव नाईक स्मारकासाठी नऊ लाख रुपये दिले. जिल्हा परिषद दोन शाळांसाठी पंचवीस लाख दिले. देवगड गडावर पेविंग ब्लॉकसाठी पाच लाख, पाझर तलाव अस्तरीकरण बावीस लाख, हिवरगाव पावसा ते उंबरवाड रस्ता दोन कोटी रुपये, हिवरगाव पावसा फाटा ते देवगड रस्ता चार कोटी पंच्याहत्तर लाख रुपये, देवगड रोडवरील पूल दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये, त्याचा सुद्धा आपल्याला सुरुवात झाली. चांगला एक कार्यक्रम आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीत तो आपल्याला घ्यायचा आहे. क वर्ग देवस्थानला सुद्धा आपण नऊ लाख दिले. लवकरच ब वर्ग होऊन ब वर्गाचा प्रस्ताव सुद्धा जो आहे मंत्रालय स्तरावरती त्याचा पाठपुरावा सुरू आहे. त्या माध्यमातून सुद्धा पाच कोटी रुपये आपल्याला विकासासाठी मिळतील. पण चाळीस वर्ष देवगडला खंडोबाचं देवस्थान काय मी आमदार झालो ना आलं नाही, किंवा महायुतीचं सरकार आलं अडीच वर्षापूर्वी तेव्हा नव्हतं, कितीतरी वर्षापासून म्हणजे माझ्या कितीतरी तुमच्या आमच्या कितीतरी आधीच्या पिढ्यांपासून ते मंदिर आहे. परंतु दुर्दैवाने त्याचा उपयोग फक्त राजकीय दृष्ट्या हेवेदाव्यासाठी केला गेला गेला. ज्यावेळेस आपल्या सहकाऱ्यांना तिथं संधी मिळाली त्यावेळेस खरं आपल्या काशीनाथ पावसे असेल, गणेशराव असेल, केशवराव असेल, तुम्ही सगळे सहकारी असेल, तुमचं अभिनंदन केलं पाहिजे का तुम्ही एखादी गोष्ट मागे लागल्यानंतर पाठपुरावा कसं करून घ्यायचं हे तुमच्याकडून शिकलं पाहिजे. काशीनाथराव पावसे आहेच, मंगळवार झाला का फोन आलाच, भाऊ मुंबईला आलोय, भाऊ मुंबईला आलोय. म्हणजे खरंच काम करण्याची अतिशय चांगली पद्धत. आता प्रस्तावित मागण्या बी आपण भरपूर केल्या, गावाला आपण देतोय, भविष्यात सुद्धा आपण देणार आहे. ज्या काही ठिकाणी डीपीची मागणी आली ते करतोय आपण. काही ठिकाणी रस्त्याची मागणी आहे तो सुद्धा करतोय. हनुमान मंदिर परिसराला सुशोभीकरणासाठी मागणी करण्यात आली ते देतोय. आणि एक आनंद होईल का ज्यांचा कलावंत म्हणून या भागामध्ये वावर होता, पवळाबाई भालेराव हिवरगावकर यांच्या स्मारकासाठी आमचा सोमनाथ आहे. सोमनाथ अधिवेशनाच्या वेळेस मला फोन केला, भाऊ आमच्या काहीतरी त्या मागणीचा विचार करा. म्हणलं अरे बाबा तू काळजी करू नको, अधिवेशनामध्ये मी आपल्या संगमनेरातील जे होऊन गेले महापुरुष म्हणू आपण त्यांना, ज्यांनी त्यांच्या कलेच्या माध्यमातून संगमनेरचं एक नाव राज्यस्तरावर देश पातळीवर मोठ्या प्रमाणात नेण्याचा प्रयत्न केला, तर त्यांचा नामोल्लेख त्यावेळेस सभागृहामध्ये करण्याचं भाग्य मला मिळालं आणि त्यांना त्या कार्यासाठी स्मारकासाठी निधीची सुद्धा मागणी आपण केलेली आहे. लवकरच त्यासाठी सुद्धा निधी मिळेल याची मला खात्री आहे आणि त्यासाठी माझा बी पाठपुरावा सुरू आहे. त्यामुळे जे जे प्रस्ताव प्रलंबित आहे, समाज कल्याण खातं सुद्धा आपल्याकडेच आहे, म्हणजे महायुती सरकारच आपलं आहे. मी भाजपमध्ये काम केलंय, त्यामुळे फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे. मी आज शिवसेनेचा आमदार आहे, आदरणीय शिंदे साहेब उपमुख्यमंत्री. आणि ज्यावेळेस राजकारणाची सुरुवात झाली त्यावेळेस राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमधून सुरू केल्यामुळं अजितदादा पवारांचं माझं सुद्धा चांगले संबंध आहे. त्यामुळं आज या राज्याची चावी म्हणता येईल अजितदादांकडे आणि जी धुरा म्हणता येईल हे त्रिदेव त्रिमूर्ती म्हणून आहेत, या त्रिमूर्तींकडे आहे. आणि या त्रिमूर्तींबरोबर व्यक्तिगत आपले स्नेहाचे संबंध असल्यामुळं आणि माझ्या मागे विखे पाटील साहेबांसारखा भक्कम नेता माझ्या तुमच्या पाठीशी असल्यामुळं आपल्याला निधीची बाबत अडचण नाही.
या कार्यक्रमासाठी हिवरगाव पावसा ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.